नमस्कार मित्रांनो, मी तुमचं संकेत गावकर आणि तुमचा मालवणी यूट्यूब चॅनलवरती पहिला तुमचं स्वागत करतोय. तर आमचो आज प्लॅन झालो आता कुर्ल्यांका जावचो, म्हणजे कुर्ल्या जावचो म्हणजे फक्त आज आम्ही घरात कोंबडा मारला, तर कोंबडा त्या आता कोंबड्याचे आतडे उरलेले होते ते टाकून द्यायचे कसे म्हटला, आता आपण ते खुणीत घालतलो कोंबड्याचे आतडे, तर तुमका दाख घालता होते आणि खंय नेऊन ठेवता होते तुमका दाखवतोय. नंतर आम्ही ते सकाळी परत आणून जातलो, त्याच्यात किती कुर्ले गावठी तुमका दाखवतले सकाळी. तर मित्रांनो तुमका खून कशी असते मी दाखवते आता, तो बघून घ्या तुम्ही खून. ही बघा, ही बघा, ही अशी खून असता. आता एका साईडने बांधतले, हे बघा दोन्ही साईडने कुर्ले जातले. आतमध्ये आम्ही मा हे टाकतलो आतडे कोंबड्याचे. हे बघा दोन्ही साईडने जाव कुर्ल्यांका रस्तो, ते कुर्ले आतमध्ये गेल्यावर बाहेर येऊ शकत नाही. हे बघा कसं तसं मारोग केलेलं होतं त्यांनी. तर तो आम आता मी आता आम्ही तुमका माहिती कोंबड्याचा आतडा टाकणं भेटता, तोपर्यंत कंटिन्यू राहा माझ्या व्हिडिओ. तर मित्रांनो हे बघा मी खून घेतले आता आणि गौरांच्याकडे कोंबड्याचा आतडा घेतला ना, हे बघा गौरव. तर आता मी तुमका भेटता व्हाळार व्हाळ आम्ही खुणीत कोंबड्याचा आतडा घालतला तुला. मित्रांनो ह्याच्यात आता कोंबड्याचा आतडा टाकलेला गौऱ्यान, आता ती जाळी लॉक करून घेता, म्हणजे दोन साईडने दोन कुर्ले जातले, त्यांका बाहेर गावाचा नाही. आता आपण जाऊन डायरेक्ट पाण्यात भेट.
पाण्यात भेटाया तो उतारतो ना. चल ये लगेच.
तर मित्रांनो आम्ही जातो आता खाली पाण्यात, तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओ. हे बघा सगळा माल मटेरियल भरून सगळा घेतलेला असो आम्ही.
ये मी भिजतोय
चल चल चल.
आता, भिजवू नको.
आता रात्रीचे वाजले आहेत साडे दहा. आता आम्ही लाव कुर्ल्यांचा खाना देऊ कुर्ल्यांका. चला अरे तर चला जाऊया. मन करते तरी. हो गौरव जाता आतमध्ये, मी पण जातोय. पाऊस पण पडता जोराचो आता. आम्ही येऊक नाही पाऊस इलो होय चायला भिजवल्या फुकटचा. चल काय काय करूचा लागता बघा मी तुमचे ना मित्रांनो, सगळा तुमच्यासाठी करूचा लागता, बाकी काय नाही.
थांब, तू येऊ नको हा खाली.
हो गौरव खाली उतरलो पाण्यात.
दे.
घे बघा गौरव पाण्यात उतरलो, मी वरच थांबलोय. हो का ह्यात आम्ही लावून ठेवतो, गौरव लावून ठेवतलो आणि रशी बांधून ठेवतो, म्हणजे जर मोठो पाऊस इलो तेव्हा पण ह्या होता नाही, काय प्रॉब्लेम नाही.
काहीतरी दगड होय होते रे.
दगड गावतील नाही
हे घे, दोरी वर घे.
समजे हातात हातात दे. हां ही दोरी घेतली मी हातात, ही बघा गौरव गेलो खाली बांधता. ब्लर कसा येता रे जरा, तू काय बॅटरी बंद कर ना,
बॅटरी माका लागतली.
मी घायला मारलंय फोकस. हो गौरव बांधता खाली वरती परत एक मोठं धोंडं ठेवलं ना, म्हणजे कसा मोठा पाणी तरी वाहून जाता नाही. मास्क किती ती बघा. आणि पाऊस पण पडता, भिजलंय.
आता माका उद्या परवा मुंबईत जाऊचा, त्यामुळे मी मुंबई नेवची सोय करते आता. गौरव दोन दोन धोंडे ठेवले, मोठे दोन धोंडे. आता ह्या आता ही जो रशी बांधतो होतो तरी मोठं खालीच बांधून ठेव, वर बांधतो.
बाबा वर बांधूया पाठी ठेव.
थांब थांब पटान बिडा गौरव वर येता. ही ह्याची बांधून ठेवूया, धर ही बरं अशी.
हम्म हम्म.
तर अशी आता हेसिक बांधतो या, आता हेसिक बांध. आता माका उद्या सकाळी सहा वाजता उठान या पहिला बघ घेवचा लागतं, नाहीतर दुसरेच हां नाहीतर दुसरेच कोणतरी खाऊन जातील कुर्ले.
ही बाय बांधता.
हे रशी बांधता तो. मित्रांनो आता आमची रशी बांधून झालेली आहे आणि खून पण पाण्यात टाकून झालेली असा. तर आता मी सकाळी सहा वाजता येतलंय खून काढू, तेव्हा किती कुर्ले गावठे तुमका दाखवते मी. चला तोपर्यंत मी झोपते आता जाऊन, तुम्ही पण झोपा मस्तपैकी. तर तुम्हाला आता मी सकाळी भेटतोय, चला बाय. तर मित्रांनो सकाळचे वाजले सहा आता आणि गौरव का तर उठत नाही, गौरव हाक मारून दमले सकाळी सकाळी. गौरव झोपलो आता आणून, पाऊस लागता त्यामुळे. तर मीच जाते आता एकटो, बघूया माका जमता की नाही आता आता काढू बाहेर. तर चला तुमका भेटते आता व्हाळात. ती बघा मित्रांनो थंय खून लावलेली असा, ती बघा धोंडे दिसतात ते दाखवतोय झूम करून. ती बघा दो, दोन धोंडे आहेत ना, थंय खून लावलेली असा. आता जाऊन हाणतोय बघते काय असा काय भुतूर. तर चला मित्रांनो आता मी खाली जातोय, दाखवतोय कशी खून काढतात ती. माका जमत नाही आता, मी खेचूनच काढतोय बाहेर ना. चला बघूया जाऊन पुढे खून कशी काढतात ती. मग तू आता काय काय भेटता काय माहीत. खंयसून गेलो तो गौरव, हयसून हय बांधून ठेवला. चल मी खाली जाते पहिलो, माका व्हिडिओ काढू गावत नाही. हे बघा मित्रांनो आता इलय मी खुनीजवळ. धोंडे तो वरचे उचलले पहिले साईड करतोय, धोंडे पहिले साईड करते वरचे. धोंडे केलंय साईड, आता काढतंय खून. एक तर माका कुर्ली दिसली, भुतूर ते एक कुर्ली माका दिसलेली हा. त्याला जाऊया वर जाऊन बघूया. चला वर जाते, एकटो असल्यामुळे माका व्हिडिओ काढू गावत नाही हा मित्रांनो, समजून. चला मित्रांनो खून बाहेर इलेली हा. चार पाच तर कुर्ले दिसतात आतमध्ये, घरात जाऊन दाखवते किती गावले आहेत ते.
चला बघूया किती गावले ते खुनीत. पहिला तर आतडा काढूक होया होता आधी, नाही तर घरात जाऊन वास येतलो, पाऊस गाळी घालतली माका. जड झाला मरणाचा हवा लावून. ते बघा कुर्ले एका साईडला गेले होते, जाऊन राहिले होते. त्यांका आता बाहेर गावाचा नाही. बघा ही दिसतंय बारकी, ही बघा आतमध्ये, ती बघा, ती बघा आतमध्ये कुर्ले. एक दोन तीन चार पाच तर भेटले होत. आतडा कसा काढायचा माका तो टेन्शन इला आता. बहिणावर घराकडे वास येतो जाम मरणाचो. तर मित्रांनो आता मी घराकडे पोचलोय. आता कुर्ले बाहेर काढूची सुरुवात करतात. ते पहिले पट्टी लावली ती काढून घेतात झाड आता. तर बघ दाखवते आता कुर्ले कसे बाहेर काढतात ते. माका जमत नव्हते म्हणून त्यांका सांगलंय. झाडी काढून झालेली आता ते कुर्ले बालडेत टाकतात, मी आणलंय ते. तर बघूया कुर्ले किती गावले ते, तुमका दाखवते आता कुर्ले किती भेटतात ते. ते कुर्ले बाहेर येत नाहीत, ते एका साईडला जाऊन रवलेले आहेत कोणात, ते बाहेर येत नाहीत. मित्रांनो आता कुर्ले का-, काढून झालेले असं तुमका दाखवतोय व्हिडिओत बघा. हे बघा एवढे आमका कुर्ले भेटलेले आहेत. मस्त सोयच झाली रात्रीची. तर मित्रांनो मी आता इलय घराकडे, कुर्ले बिर्ले साईडला काढून ठेवलंय आणि आता मी व्हिडिओचो एंड करतोय. जर तुमका व्हिडिओ आवडले असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर चला आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. चला बाय.